महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नाट्यगृहामध्ये कुठला कार्यक्रम ठेवला आपण?
मराठी आणि हिंदी चित्रपट गीतांचा.
कुठला कार्यक्रम?
मराठी आणि हिंदी चित्रपट गीतांचा कार्यक्रम.
किती जण गात आहे?
एक 7-8 जण आहेत.
कुठले कुठले गाणे चूज केलेले?
आम्ही याच्यामध्ये स्पेशली दादा कोंडके, किशोर कुमार, मोहम्मद रफी, कुमार शानू हे सर्व गायकांची गाणी हे केले आहेत.
किती वर्षापासून हा प्रोग्राम चालतो आपला?
सर, एक 7-8 वर्ष झाले आम्हाला.
असं आपल्यामध्ये किती गायक आहेत असे?
पुष्कळ आहेत मॅडम गायक.
सर, काय सांगाल आपण आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रमात तुम्हाला हेच सांगायचं की आजचा हा कार्यक्रम फ्रेंड्स म्युझिकल ग्रुप, छंद कराओके क्लासेस, समर शौर्य क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही त्या ठिकाणी यशस्वीरित्या कार्यक्रम सादर करत आहोत. या कार्यक्रमात सर्वात जास्त मदत अमोल राठोड सर, पाटील सर आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आज इथे सादरीकरण करत आहोत.
सर, फ्रेंड्स म्युझिकल हे नाव आपण कशासाठी दिलं, का दिलं?
सर, हा ग्रुप आम्ही पूर्ण मित्र कंपनी एक ठिकाणी एक दिवशी बसलो होतो आणि सहज विषय निघाला की आपण काय आपल्या ग्रुपला काय नाव द्यायचं, सिंगर्स ग्रुपला. मला फ्रेंड्स म्युझिक ग्रुप देऊयात, त्या हिशोबाने ते नाव दिलं आम्ही.
सर, हे गाण्याच्या माध्यमातून जसं लोकांना असं ऐकलं जातं की काही ट्रीटमेंट वगैरे बी होते जसं गाणे?
हो सर, गाण्यांमुळे बऱ्याचशा आजारावर, बरेचसे आजारही त्यांनी नीट होतात. गाणं एक औषध आहे सर आपल्यासाठी आता तरी सध्या. पण आजच्या धावपळीच्या काळात लोक गाण्याकडे खूप दुर्लक्ष करतात.
काही लोक सर जसं हायपर टेन्शनमध्ये याच्यात असतात, अशा लोकांना काय आव्हान राहणार? जसं कामधंद्यावरून येतात आणि बस आपल्या आपल्या याच्यातच मग्न असतात, अशा लोकांना काय?
सर, त्यांनी नाही, सायलेंट म्युझिकने सर तुमचा आजार परिपूर्ण बरा होऊ शकतो.
माझा छंद कराओके ग्रुप आहे. छंद कराओके ग्रुप आम्ही एक सर्वजण रिटायर लोक किंवा माझे एक सर्व मित्र कंपनी यांनी तो स्थापन केला, एक छंद जोपासावा या दृष्टिकोनातून. त्याला व्यावसायिक स्वरूप नाही, एक लोकांचं मनोरंजन आणि एक गाण्यांची त्यांचा जे एक छंद असतो तो त्यांनी त्या माध्यमातून त्यांचा जोपासला जातो. त्या अनुषंगाने आजचा कार्यक्रम समर्थ शौर्य श्री प्रदीप इंगोले आणि मी रवींद्र पाटील आमच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने हा झालेला आहे. आणि या अनुषंगाने बऱ्याच लोकांचं मनोरंजन आणि बऱ्याच गायकांना एक व्यासपीठ निर्माण होते, हा एक आमचा उद्देश सफल झालेला आहे.
सर्वजण फक्त मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत, तर त्याच्या बाबतीत तुम्ही काय
मोबाईल पासून त्यांना थोडं प्रवृत्त करून आपण स्टेजमध्ये आणलं, जे की पूर्वी आपण थिएटरमध्ये स्टेजमध्ये प्रोग्रामसाठी मनोरंजनासाठी जायचो, ते आज या माध्यमातून लोक घरातून निघून मोबाईल मधून बाहेर निघून थिएटरमध्ये कार्यक्रम बघायला येतात, काही गायला येतात. एक आता पूर्वीची संस्कृती जी होती, आपण थिएटरमध्ये जाऊन मनोरंजनाचं साधन जे आहे ते याच्यामुळे जोपासली जाते.
आता सर, आता असं पाहायला भेटत आहे सर की काही सरकारी नोकरदार लोक, पोलीस डिपार्टमेंटमधून आणि शिक्षक लोक हे जे ते हा छंद जोपासत आहे, तर काय आहे?
सर्वच वर्गातून, सर्वच डिपार्टमेंटमध्ये जे बरेचसे लोक आहेत जे सेवानिवृत्त झाल्यानंतर सर्व्हिसमध्ये त्यांना तेवढा एक वाव मिळत नाही. आता ते रिटायर झाल्यानंतर त्यांना एक व्यासपीठ आमच्या माध्यमातून मिळालं आहे. प्रदीप इंगोले सर आणि मी आणि आमचे अमोल राठोड, आमचे तिघांनी एक संयुक्त तो प्रयोग आमचा सातत्याने प्रयोग चालू असतो. कधी मराठी गाणे, हिंदी गाणे, कधी संयुक्तपणे दोघं मराठी हिंदी बहारदार कार्यक्रम. आणि या आमच्या कार्यक्रमामध्ये जवळपास सर्व वर्गातले म्हणजे तरुण आणि रिटायर झालेले, स्त्री पुरुष सर्व सहभाग घेतात. त्यांनाही आनंद मिळतो आणि त्यांना आम्ही स्टेज देतो म्हणून आम्हालाही आनंद मिळतो. रवींद्र पाटील.
नमस्कार, मी दिग्दर्शक लेखक अमोल राठोड. आणि म्युझिक म्हणजेच म्युझिकाबद्दल म्हणजे म्युझिक क्षेत्राबद्दल जर सांगायचं ठरलं तर असं खूप काही आहे की समजा म्युझिक ऐकल्यानंतर तुमचं टेन्शन कमी होतं, म्युझिक ऐकल्यानंतर तुमचं बरंचसं दुःख कमी होतं, दुःखात ऐकलं तर दुःख कमी होतं, सुखात ऐकलं तर सुख कमी होतं. सगळ्या गोष्टी आहे या म्युझिकामध्ये. म्युझिक क्षेत्र असं आहे की त्याच्यामध्ये दुःखात जर ऐकलं तर दुःख कमी होतं आणि सुखात ऐकलं की सुख पुन्हा अजून वाढतो, असं काही आहे या म्युझिकमध्ये. म्हणून आम्ही एक फ्रेंड्स म्युझिकलच्या माध्यमातून आम्ही ही संकल्पना 8 वर्षापासून राबवत आलेलो आहे आणि आम्ही प्रत्येक महिन्याला हा प्रोग्राम करतो, प्रत्येक महिन्याला. आता हा आमचा 79वा भाग आहे, म्हणजे आतापर्यंत आम्ही 79 भाग केलेला आहे याच्या आधी. आणि त्या माध्यमातून लोकांना एक मनोरंजन पण होतं आणि जे रिटायर लोक आहे, जे घरी बसून असतात, त्यांच्या खास त्यांच्या मनोरंजनासाठी खास हा प्रोग्राम असतो. ते येतात, गाणे ऐकतात, मनोरंजन करतात. अजून
सर्वज्ञ श्रीकांत दारा.
कुठले गाणे गायले?
मी हमदर्द गायला याचं अरिजित सिंगचं आणि आपलं खामोशिया.
किती वर्षापासून गाता तुम्ही?
मी लहानपणी क्लासेस केलेली तबल्याचे आणि पेटीचे, त्याच्यामुळे.
एक हे कला आहे की ज्यामधून माणूस एकदम टेन्शन फ्री होऊन जाते आणि संगीतामध्ये अशी जादू आहे की संगीतातून पूर्ण जग आपण जिंकू शकतो आणि एकदम शांतता वगैरे लाभते आणि आपल्याला आपण जे पण काही हे केलेलं म्हणजे जे पण, सॉरी सर, मला जे बोलायचं, मी सावली राऊत सर आणि हा माझा मुलगा सर्वज्ञ.
काय सांगाल आजकाल तरुण पिढीचं?
सर, आजच्या पिढीला मी हेच सांगणार आहे की मोबाईलमध्ये वगैरे जे जगत आहेत मुलं आजकाल इंटरनेटच्या जमान्यामध्येच राहत आहेत आणि इंटरनेट म्हटल्यानंतर त्यांना बस दुसरं काहीही नाही. जे कला आहे, जे आपलं शास्त्रीय संगीत आहे किंवा संगीत आहे, या कलेपासून खूप दूर जात आहे. तर एक वारसा जुन्या लोकांचा लाभावा म्हणून एक संगीतमय जे इंगोले सरांनी कार्यक्रम ठेवलेला आहे, असेच कार्यक्रम प्रत्येक वेळेस हो आणि नवीन नवीन जे कलाकार आहेत त्यांना यामध्ये म्हणजे मार्गदर्शन मिळो आणि प्रोत्साहन मिळो आणि ते असेच पुढे जात राहो.
काय मॅडम, आणि काय गाण्याचा छंद कसा लागला?
मी लता नंदकुमार कुलकर्णी. मी बऱ्याच वर्षापासून गाणं म्हणते. मी पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी करत होते आणि 2014ला मी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली, कारण मला हा छंद होता गाणं गायचा वगैरे. आणि माझ्या गाण्याची परीक्षा बऱ्याच झालेल्याच आहेत सुगम संगीताच्या. आणि मी या शौर्य समर्थ शौर्य जो क्लास आहे तर त्यांच्यातर्फे मी इथे आले होते. आमचा ग्रुप जमला आणि त्यांनी मला विनंती केली की हे गाणं तुमच्याच आवाजामध्ये आम्हाला ऐकायला आवडेल. रंभा हो हो हे गाणं मी उषा उतुपचं हे गाणं आहे प्रसिद्ध, तर ते मी माझ्या आवाजात गायलं आणि सगळ्यांना ते खूप आवडलं असं मला वाटतंय.
काय किती वर्षापासून गाताय मॅडम आपण?
मी जवळपास 30 वर्षांपासून गातीये. हा, 30-35 वर्षापासून मी
गाण्याचा छंद आपणास कसा काय
गाण्याचा छंद माझी आई पण गायची ना, त्याच्यामुळे मग मला पण तो छंद आहेच. माझी आई पण गायिका होतीच, मालती सुसलातकर म्हणून माझी आई, ती आता नाहीये सध्या.
अनुवंशिक आहे.
मी बऱ्याच वर्षापासून गाते, म्हणूनच मी पोस्ट ऑफिस मधली पण नोकरी दिली सोडून आणि नंतर मी गायला वगैरे लागले.
आता असं पाहायला मिळत आहे मॅडम की काही जे सरकारी नोकर वगैरे नोकऱ्या करतात ते करतात, थकून येतात. काही लोक जे ते टेन्शनमध्ये, हायपर टेन्शनमध्ये असतात, ते गाण्याचं जे आहे ते साथ देतात. याबद्दल काय सांगाल?
हो हो. आता कुठला तरी माणसाला छंद हा पाहिजे. जे टेन्शन जर मुक्त करायचं असेल आपण स्वतःला कुठल्या ना कुठल्या आपण छंदामध्ये गुंतून घ्यायचं असतं. तर मला गाण्याचा पण छंद आहे पहिल्यापासून आणि माझा या छंदामध्ये माझे यजमान एन ए कुलकर्णी, तर यांनी मला खूप मोलाची साथ दिली आणि ते म्हणले की तू असंच तुला जसं आवडेल तसं गायला सुरुवात कर आणि शिक म्हणाले आधी, म्हणून मी गाण्याच्या परीक्षा दिल्या बऱ्याचशा आणि मला आता कॉन्फिडन्स पण आला की मी चांगलं गाणं म्हणू शकते असं. आणि मी हे फिल्मी गीतं म्हणलेली आहेत दोन्ही पण, आणि आता तुम्ही ऐकली असतीलच आणि सगळ्यांना आवडली, माझ्या मित्रमैत्रिणींना सुद्धा. तर अशा प्रकारे मी माझा छंद जोपासते आणि इथून पुढे पण मी असं गाणं गात राहील. मला गाणं म्हणायला खूप आवडतं.
काही लोक जे ते गाण्यापासून फार दूर आहेत, अशा लोकांना काय सांगणार?
गाण्यापासून
गाण्यापासून फार दूर आहेत लोक, त्यांना काय सांगणार?
अच्छा अच्छा. तुम्ही जगताना तुम्हाला कुठे ना कुठेतरी टेन्शन असतं प्रत्येक माणसाला, तर त्यातनं मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही गाणं हे माध्यम साध्य करू शकता. गाणं ऐका तरी किंवा म्हणा तरी, दोन्ही चालतं. आणि जुनी गाणी वगैरे फार सुंदर असतात, त्याचे चाली वगैरे खूप छान असतात, ते मला खूप आवडलं. खोया खोया चांद मी आता म्हटलं होतं गाणं, तर ते मोहम्मद रफीला मी श्रद्धांजली वाहण्यासाठी मी ते गाणं म्हटलेलं आहे. आता बऱ्याच जणांनी म्हटलं की मोहम्मद रफीचं गाणं तुम्ही का निवडलं, कारण ते तर त्याच्या आवाजातलं आहे. तर मी म्हणलं हो, मला रफीचं मी चाहती आहे, रफी साहेबांचे मी फॅन आहे, त्यांचं गाणं मी म्हणू शकते आणि मला गायचा पूर्ण अधिकार आहे. कुठल्याही महान गायकाचं मी बघू शकते, मला म्हणता येतं ते. तर हे असं मी गाणं म्हटलं खोया खोया चांदणे, ते सगळ्यांना आवडलं म्हणून मी सुरुवात केली म्हणायला.
तुमचं नाव सांगा.
मी लता नंदकुमार कुलकर्णी आणि माहेरची मी लता सुसलातकर आणि पोस्ट ऑफिसमध्ये मी नोकरी केलेली आहे आणि उल्कानगरीमध्ये मी सध्या राहते. छत्रपती संभाजीनगर येथे मी राहते.
सर, माझं नाव प्रीती भूपेंद्र रामटेके. मी एक हाऊसवाईफ आहे आणि मला इथं गाण्याचा चान्स मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि एक चान्स मिळाला, त्या संधीचं सोनं करायला मी आले आणि पब्लिकचा रिस्पॉन्स पाहून इतकं छान वाटलं. माझ्या प्रयत्नांना यश आलं आणि माझ्या जे संधीचं सोनं खरंच झालं असं वाटलं.
किती वर्षापासून गाता मॅडम?
वर्षापासून नाही सर, 3-4 महिनेच झाले. मला गाण्यांची आवड आहे, मला डान्स पण आवडतो आणि तीच हॉबी मी परस्यू केली. घरी घरकाम करताना गाणे लावायचे आणि गात गात काम करायचे, ही माझी सवय आहे आणि तीच इथं मी तीच सवय आहे मला. क्लासेस वगैरे असे मोस्टली केलेले नाही.
आजकाल सर्व मुलं, मुली, सर्वच जण मोबाईलच्या याच्या आहारी गेलेले आहेत. काय सांगाल गाण्याच्या?
सर, मोबाईल एवढा वाईट पण नाही. मोबाईलमधून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पण शिकता येतात. आता आम्ही मोबाईल थ्रूच गाणे शिकलोय. मोबाईलला आपण एकपात्रीच असं वाईट म्हणू शकत नाही. मोबाईलमधून जर चांगल्या गोष्टी घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की घ्या.
गाण्याविषयी काय सांगणार?
गाण्याविषयी तर गाणं शिकायचं म्हणताय का आनंद?
गाणे शिकायच्या बाबतीत.
गाणं शिकायचं असेल, तुम्हाला जर आवड असेल गाण्याची तर तुम्ही नक्की शिका. मग ते कराओके असो किंवा क्लासिकल असो किंवा म्युझिक क्लास लावा, पण गाणं नक्की शिका जर तुम्हाला आवड आहे गाण्याची तर.
गाण्याविषयी फायदे सांगा.
गाण्याचे फायदे म्हणजे एकतर स्ट्रेस बस्टर आहे गाणं. सिंगिंग म्हणजे स्ट्रेस बस्टर आहे. प्रत्येकाला आजकालच्या जीवनामध्ये भरपूर स्ट्रेस आहे. जर एखादा व्यक्ती आपल्या आवडीचे गाणे ऐकत असेल तर थोड्या वेळासाठी का होईना, घंटाभरासाठी का होईना, पण तो त्याचा ताण विसरतो. तर मग music is a best stress buster.
आज तुमचं स्टेजवर पाहिलं की गाण्याबरोबर डान्स पण होता, असं वाटत होतं की रवीना टंडन स्वतः आलेले आहेत. त्याबद्दल काय सांगाल?
सर, ते कसं झालंय ना, माझ्या आवडीचे गाणे, मला डान्स नंबर्स खूप आवडतात. त्याच्यामुळे जेव्हा गाणं वाजताना फास्ट बीट वाला, मी स्वतःला नाही थांबू शकत. ती माझी बॉडी आपोआप डान्स करायला लागते. ते स्टेजवर दिसलंय.
लोकांना असं तुमचं गाणे, डान्स याबद्दल काय सांगाल आपण, काय message?
Sir, गाणे आणि डान्स काही वाईट नाही. तुम्हाला गाणं आणि डान्स करायचं असेल तर नक्की करा. ज्याला ज्याची आवड आहे आणि ज्याला त्या कलेची समज आहे ना, तो तुम्हाला स्वतःहून येऊन भेटेल आणि तुम्हाला अप्रिशिएट करेल, जसं सगळे येऊन मला भेटले आणि अप्रिशिएट केले. Thank you.
आज तुमच्या परफॉर्मन्सवरून असं वाटत होतं की पुढं काही फिल्म सिटीमध्ये काही गाणार असं काही आलं तर तुम्ही काय करता?
<laughs> नक्की नक्की सर, फिल्म सिटी मध्ये जर चान्स आला डान्सिंग म्हणा किंवा सिंगिंगचा तर मी नक्की करेन. माझा नवरा आहेच मला सपोर्ट करायला, तर मी नक्की करेन.